तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत, तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत <clears throat> पराभूत करण्यासाठी पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. या जिल्ह्यातून तरी होणार नाही. कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही, एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही. कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेले आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदल, बदलला. कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला, आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं. आणि जोपर्यंत जीवात जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही. कारण का दहा वर्षानंतर कुठला माजी खासदार दहा वर्षानंतर कुठे आहे महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. पण ह्या nilesh raneला दहा वर्षाच्या वनवासानंतर जर कोणी जिवंत केला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केला. आणि मग काही लोक म्हणतात nilesh rane आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही, आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, दहा वर्षाच्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता, ते शिंदे साहेबांनी लावला. हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही. अहो ज्यांनी वाळीत टाकला होता nilesh rane संपला सांगितला होता, nilesh raneला परत जिवंत कोणी केला? तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार. तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं. ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे, ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही, मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द आणि शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही शंभर टक्के पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी कधी, मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही. मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही. कधी ग-, जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. तुमच्याकडे एम I D C खातं आहे, तुम्ही नेहमी सांगता nilesh rane फिरून फिरून महाराष्ट्राचं सगळं बोलतील पण येतील परत कुडाळ मालवणवरच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे एम I D C खातं आहे साहेब. तुम्ही मला मागे सांगितलं होतं निलेश तू काहीतरी मी तुला तुला द्यायचंय, ते आज घोषणा करायची, आज आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात, आपण तिकडे एक कोपऱ्यामध्ये थांबलात, मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात, सभेसाठी आलात की क-, कशासाठी तिथे थांबलात. या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका. मी आपल्याला शेवटची विनंती करतो, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आपण इकडे आलेलो आहे. इथे ह्या कार्यक्रमामध्ये सामंत साहेब, जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या, तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा. या माणसाने रक्ताचं पाणी केलं या कार्यक्रमासाठी. एकदा खरोखरच या माणसाचं या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको, म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं, पण आता ठीक आहे, एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण. म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या साहेब, रक्ताचं पाणी करतायत. अनेकांना शंका झाली आहे, अनेकांना आता वांदे झाले आहेत की आता होणार काय. निलेश आणि उदय, आपले उदय सामंत आहेतच, दत्ता सामंत आता एकत्र असे घुसतायत गावागावामध्ये, आता आपल्याला कुठे स्थान नाही. इथं फक्त सुरुवात आहे साहेब, इथं फक्त सुरुवात आहे. हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी हे व्यासपीठ गप्प बसणार नाही. मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. आणि साहेब आपण आलात, मला कालपासून या कार्यक्रमासाठी जर कोण धीर देत असेल तर सामंत साहेब तुम्ही देताय. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो, माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. काही मिनिटातच ते पोहोचणार असतील. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.